आयज आम्ही सातान गवाली मौला ह्या भागाची जी खाजन शेती असा याचं पोवणी आमच्या वांगडा उपस्थित एग्रीकल्चर डिपार्टमेंटचे डायरेक्टर देसाईबाब असा तसेच आमचे झेडिओ हो एग्रिकल्चर तिसवाडी रौशल बाई तसेच कुष्टा बाब जो चेअरमॅन असा ह्या खाजनाचो आणि सगळे शेतकार हांगा उपस्थित असा मेन म्हटल्यार आमचो मेन मोटीव जो तो आम्ही कडेन उलयले की Yani shaata saaji shaatan ki issues asa ते इश्यूज अंडरस्टेंड जर त्यांना किती न्यू फेसिलिटीज जाय त्यांची दुरुस्ती जाय जात वॉटर वेव्ज जे आ, ते ब्लॉक जातात जे किती जाता ते पॉईंट असा हे शेतकऱ्यांकडे अंडरस्टेड जर स्किम्स आज स्किम्स त्यांना दिवपातून आणि तसेच हा समजा एक नवीन पॉंड्स जाय जे डिसिल्डिंग ऑफ पॉंड्स जाय तुम्ही पहिला असताना हा वांगण शेती आणि जे खादन शेती म्हणजे भात शेती हे दोन्ही शेती जो प्रयोग असा हा खूप वडा प्रमाणात हा बरे शेतकार आसा आणि बरे शेतकार ह्यांना कशी आम्ही फेसिलिटी दिवप ऍडव्हान्स एडवन, मशिनरी जे ऍडव्हान्स मेकनाईज फार्मिंग कशी को शकता हा लागून आम्ही आज हा येऊन साईट विजीट केली असा आणि एग्रीकल्चर डायरेक्टरान एक बरो प्रतिसाद दिल्ली असा आणि त्यांच्या सांगलेले असा की कसे करू शकता किती आम्ही एड करपाक शकता हा आणि ही शेती जी ती बरी करू शकता हा खूप बरं दिसतं हांगातले जितले लोक असा शेतकार जे असा ते आपणची शेतात पर्यंत बरे पैकी रोयता आणि ह्याच्या फुडेन बरी रोवची हीच हे असा आणि त्यांना म्हटलं आता आम्ही ऑलरेडी घातला uh, की पॉवर सप्लाय uh, दिवचो हो, किया मोटर यूज करून त्यांना शिप त्यांना शिपटले आणि आल्या त्यांना फन्सिंग जायना ना फेन्सिंग त्यांना सांगलेले असा की फेन्सिंग तुम्हाला समज जायना तिव्ही अप्लाय करू आणि फेन्सिंग घेऊ जे, जे करून गोरवां बीन येतात नाक प्रोटेक्ट शकतले दुसरे वॉटर म्हटल्या इरिगेशनाक लावून त्यां डिप इरिगेशन जे बाकीची फेसिलिटी जात त्याच्या बाबतीत आम्ही सांगलेले आसा सो कोणाक शेतकारां दिसता की आपण डिप इरिगेशन करू शकता त्याकाग्रिकल्चर डिपार्टमेंटची स्किम आम्ही ती स्किमच्या अंतर्गत आम्ही हे घेऊक मेटले एक डेमो कसं एक बरं प्रोजेक्ट असं ह्या करपाक करतात प्रत्येक शेतकार उमेदीन हा शेतात रोयच पुढे बसून अशी शेतं रोवची आमचा सहकार आणि आमचा सपोर्ट एग्रीकल्चर डिपार्टमेंटा तसंच बींग अ लोकल एम एल ए माझा सपोर्ट सदांच शेतकारां वगडा असतो जे त्यांना गरज पडच्या सांगते ते आम्ही काम करतो थँक्यू आज आम्ही ह्या सातान गावां आयले कडेन असा आयची मिटींग जी ही आमच्या ऑनरेबल एम एल ए विरेश घडोवन हाडले असा सो हांगा ह्या गावांत थोडे इश्यू असले इश्यू तुमी जो हो एक त्यांचा पारंपारीक बांध आणि ह्या बांदाची जी पळय रिटेनिंग वॉल असा ही डब्ल्यू आर डी डिपार्टमेंटान थोड्या वर्सां पयलीं बांधली आणि एका प्रत्येक कडे हंगा आऊटलेट असा आणि या आउटलॅटातले उदक जे ते पोनल्या सिपेज हो ही शेतकारांचा एक मेजर इश्यू असा मेजर प्रश्न असा आणि हंगचे शेतकार जे आसा ते व्हेरी एक्टीव शेतकार म्हणजे दोन पिकां घेवपी शेतकार म्हणजे ते पावसाक रोयता आणि वांगणांक रोयता प्लस ते, ते वेजिटेबल कल्टिवेशन करता आणि अळसांडोय बी लागतात असे हे सारखे व्हेरी ऍक्टिव्ह शेतकार सारखे या हेल्प करपा खातीर बाब विरेश बोरकरांची मिटींग घडोवन हाडली आम्ही सगळ्या टोटल त्यांच्या बांधाचे इन्स्पेक्शन केलेकडे असा आणि डिपार्टमेंटाच्यो आम स्किम्स आम्ही त्यांना सगळं एक्सप्लेन केला की ते कशी सवलत्यो आमच्या डिपार्टमेंटा मार्फत ते घेऊ शकता आमदार बाबान सजेस्ट केला की तुम्ही हांगा कम्युनिटी फेन्सिंग जाय जाल्यार घेऊया आमदार बाबान सांगला की तुम्हाला जर जाय बारीकशे तुमचे व्हडे असा जे पण पॉंडस आसात तो आम्ही ह्या सिजनाक आम्ही सगळं टोटल डिसिल्ड जेणे जेणेकरून तुमक वॉटर सोर्स क्रिएट जातली आणि त्या वॉटर सोर्सातल्यान तुम्ही तुमची जर पण वेजिटेबल कल्टिव्हेशन आहे मोठ्या प्रमाणात तुम्ही घेऊन शकतले त्याचबरोबर आमदारानं आणि आनिक बी एक सांगला की तुमक सपोज जर जाय जर आम्ही सोलर पंप हा इन्स्टॉल करूया म्हणून जे गोर्मेंटची स्कीम असा सरकार प्रत्येक गावांक सोलर पंप ज्या जाग्या लायटीची अरेंजमेंट ना किंवा ग्रीन एनर्जी म्हणून आम्ही सोलर पंप इंस्टॉल करतात तिवू बी आदारान एक्सप्लेन केले कडेन असा आणि जर आम्ही सगळे शेतकार या गावचे सगळे शेतकार आणि जर त्यांना आदाराचं सपोर्ट डिपार्टमेंटाच्या सगळे गोव्हर्मेंटाचा सपोर्ट जर मेळत जर ही साधारण एक पन्नास साठ हेक्टर जमीन जी आमच्या फाटल्यान दिसता ती सामकी दोन क्रॉपा खातीर हे शेतकारांनी आपली तयारी दा दाखले कडे असा आम्ही फुडली सिजनाक म्हणजे येणाऱ्या काळात आम्ही का कंटिन्युअसली हंगा दोन क्रॉप घेतले टू क्रॉप म्हणजे खरीफ आणि वांयगण दोन्ही क्रॉप घेतले हे शेतकारांचो इच्छा असा आणि तांकां सगळे सपोर्ट करतले